नमस्कार. आज आपण एका कथेबद्दल बोलणार आहोत अम, जी खूप हृदयस्पर्शी आहे. आई गेल्यानंतर मुलाच्या पश्चातापाची कथा. ही गोष्ट आहे रोहितची. पुण्यात राहणारा एक तरुण, ज्याला काय म्हणतात त्याला, आईच्या प्रेमाची किंमत ती गेल्यावर कळली.
हो, आणि ही फक्त रोहितची गोष्ट नाहीये, नाही का? आपल्यापैकी अनेकांना ह्यात कुठेतरी स्वतःचा अनुभव दिसेल. म्हणजे पिढ्यांमधलं अंतर असेल किंवा प्रेम व्यक्त न करता येणं.
बरोबर. आणि मग उशिरा होणारा तो पश्चाताप. तर चला, या कथेमध्ये जरा खोलवर जाऊया.
नक्की. सुरुवात रोहितच्या वागण्यापासून करूया का? तो कसा होता आईबरोबर? म्हणजे तो शहरात नोकरी करणारा सव्वीस वर्षांचा मुलगा आणि त्याला त्याची आई, जी गावात राहायची, ती खूप जुन्या विचारांची एक गावढळ वाटायची.
हं, तो तिचे फोन टाळायचा नाही का? उचलले तरी असं अर्धवट बोलायचा.
अगदी. आणि आई बिचारी काळजीपोटी विचारायची, बाळा जेवलास का रे, थकला असशील.
आणि याचं उत्तर काय असायचं?
आई, किती वेळा तेच तेच विचारतेस, बंद कर हे सगळं, मी आता मोठा झालोय. हे वाक्य हे खूप महत्वाचं आहे.
हो. हो.
त्याची मानसिकता दाखवतं. त्याला वाटतंय की आईची काळजी जुनाट आहे.
हो. कदाचित शहरातल्या लाईफस्टाईलमुळे असेल. त्याला वाटलं असेल की आईचं प्रेम व्यक्त करणं ते जरा आउटडेटेड आहे.
पण आईचं प्रेम कमी झालं नाही, तिने काळजी करणं सोडलं नाही. आणि याचंच एक उदाहरण म्हणजे तिने पाठवलेलं ते शेवटचं पार्सल. आठवतंय कथेत?
हो, ते पार्सल, त्यात काय काय होतं? एक स्वेटर होता उबदार.
तिने स्वतः विणलेला.
हो, आणि घरगुती लाडू आणि एक पत्र.
पण रोहितने काय केलं?
त्याने ते पार्सल बघितलं सुद्धा नाही नीटसं. कंटाळून बाजूला फेकून दिलं. म्हणाला, काय हे आईचं नेहमीचं. पत्र तर वाचायचा प्रश्नच नव्हता.
इथेच इथेच खरी शोकांतिका सुरू होते. कारण या घटनेनंतर फक्त दोन आठवड्यात गावाहून फोन आला.
काय?
आई गेली.
अरे बापरे!
हो, हृदयविकाराचा झटका, रात्री झोपेतच. कोणाला काही कळायच्या आत सगळं शांत.
कल्पनाच करवत नाहीये रोहितवर काय वेळ आली असेल. तो गावी परतला असेल, घरात पाऊल टाकल्यावर. आणि मग मग त्याचं लक्ष त्या पार्सलकडे गेलं असणार जे त्याने कोपऱ्यात टाकलं होतं.
अगदी. अपराधीपणाच्या भावनेनं त्याने ते उघडलं असेल.
स्वेटर, लाडू आणि ते पत्र.
काय लिहिलं होतं त्या पत्रात?
आईने तिच्या साध्या भाषेत लिहिलेलं, बाळा, तू कितीही मोठा झालास ना तरी माझ्यासाठी लहानच आहेस.
हम्म.
माझी काळजी तुला कदाचित जुनाट वाटेल, पण काय करू, आई आहे मी.
आणि पुढे?
तिने लिहिलं होतं, कधी एकटं वाटलं ना तुला किंवा आजारी असलास तर डोळे मिटून फक्त आई म्हण, मी असीन तुझ्याजवळ.
बस. हे वाचल्यावर तो पूर्ण कोसळला असेल ना?
हो ना, त्याला फक्त आई गेल्याचं दुःख नव्हतं, तर तिच्या प्रेमाला, तिच्या काळजीला आपण कसं झिडकारलं याची भयंकर जाणीव झाली त्याला.
जी काळजी त्याला बंधन वाटत होती ती खरं तर अम, काय म्हणतात त्याला, एक निस्वार्थ प्रेमाचा आधार होती. पण हे कळायला उशीर झाला.
खूप उशीर झाला. आज रोहित मोठा झालाय, यशस्वी आहे. पण म्हणतात ना, रात्रीच्या एकांतात जेव्हा तो एकटा असतो तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी येतं.
हम्म.
आणि तोंडात एकच शब्द येतो, आई.
हा पश्चाताप आता आयुष्यभर सोबत राहणार.
ही कथा खरंच आपल्याला खूप काही शिकवते. आपल्या माणसांची किंमत, त्यांच्या असण्याची किंमत.
ते आपल्यासोबत असतानाच कळायला हवी.
अगदी. कारण वेळ निघून गेली की फक्त पश्चाताप उरतो. संधी परत मिळत नाही.
आणि एक गोष्ट मला सांगावीशी वाटते. आपण कधीकधी मॉडर्न होण्याच्या नादात किंवा संवाद साधण्याच्या पद्धती बदलल्या म्हणून आपल्या जवळच्या माणसांच्या साध्या पारंपरिक भावनांना दुर्लक्षित करतो का? त्यांच्या प्रेम दाखवण्याच्या पद्धतींना कमी लेखतो का?
हा महत्वाचा मुद्दा आहे.
कारण आपल्या नकळत आपण नात्यांमध्ये भिंती उभ्या करतो आणि मग अशी न उघडलेली पार्सल्स, म्हणजे दुर्लक्षित केलेलं प्रेम, काळजी, हे नंतर फक्त दुःख देतात.
खरे. रोहितसारखा पश्चाताप वाट्याला येऊ नये म्हणून प्रत्येकाने आपल्या जवळच्या माणसांशी वेळेवर बोललं पाहिजे, त्यांना समजून घेतलं पाहिजे. हाच विचार ही कथा मागे सोडून जाते.